आगामी नगर परिषद मूल निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून भारतीय जनता पार्टीकडून उभ्या असलेल्या माधुरी महेंद्र करकाडे यांच्या जनसंपर्क मोहिमेला मोठा वेग आला असून परिसरात निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं आहे. करकाडे यांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात करताच महिलांपासून ते युवा वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच समुदायातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला आहे. प्रभागातील रस्ते, पाणी, स्वच्छता, दिवाबत्ती, महिला सुरक्षा, युवकांसाठी रोजगार उपक्रम यांसारख्या स्थानिक प्रश्नांवर त्यांनी प्रामाणिकपणे चर्चा केली. विकास आणि पारदर्शक कामकाज हेच आपले ध्येय असल्याचं करकाडे यांनी मतदारांना सांगितले. त्यामुळे त्यांच्या विचारांची विश्वासार्हता वाढताना दिसते आहे. भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं त्यांच्यासोबत जनसंपर्कात सहभागी होत असून प्रभागात भगवा फेरी उत्साहात निघत आहे. कार्यकर्त्यांचे एकजूट आणि करकाडे यांच्या नेतृत्व गुणांमुळे विरोधकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झाल्याची चर्चा शहरात सुरू आहे. माधुरी करकाडे यांना मिळत असलेला वाढता जनसमर्थन पाहता प्रभाग क्रमांक सात मध्ये त्यांच्या विजयाची शक्यता अधिक बळकट होत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.